दीपा अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत अम्रुत योगावर कटोडी परिवाराच्या वतीने विदर्भ लोककलावंत संघटनेच्या सहकार्याने श्री सिद्ध रामनाथ महाजन संस्थान रामगाव रामेश्वर मठाचे मठाधी श्री अभ्यद्यनाथ गुरु सेवानाथ यांच्या आशीर्वादाने श्री मातर्डनाथ गुरु अभ्यद्यनाथ आदी संत मंडळींच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गवासी उमेश मधुकरराव कटोडे यांच्या पवित्र स्मृतीप्रित्यर्थ उत्तरवाहिनी त्रिवेणी संगमावर शिवपूजाचा कार्यक्रम होऊन महर्षी वाल्मिकी भजनी मंडळी दिघी तालुका कारंजा श्री गुरुदेव सेवा मंडळ कारंजा श्री आसरा माता भजनी मंडळ विदर्भ लोककलावंत संघटना कारंजाच्या भजनी मंडळाचा श्री रामनाथ भजनामृत सेवा कार्यक्रम संपन्न झाला त्यानंतर श्री रामनाथ महाराजांचे पूजन व महाआरती करण्यात येऊन स्वर्गवासी उमेश मधुकरराव कडोळे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करण्यात येऊन त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप वानखडे ठाकूर यांनी केले यावेळी बोलताना श्री मातर्डनाथ गुरु अभेद्यनाथ म्हणाले न्यायालयीन कर्मचारी असलेले स्वर्गवासी उमेश कडोळे हे धार्मिक आध्यात्मिक विचारसरणीचे असल्यामुळेच या हजारो वर्ष पुरातन असलेल्या पवित्र पावन ऐतिहासिक तीर्थक्षेत्री संत मंडळीची चाळीसावी साजरी होते अगदी त्याच स्वरूपात स्वर्गवासी उमेश कडोळे यांच्या मोक्षप्राप्तीसाठी हा कार्यक्रम होत आहे ह्या पवित्र सोहळा प्रत्यक्ष स्वर्गातील सर्व पाहत असून त्यांना परमात्म्यांच्या सानिध्यात स्थान मिळाले आहे स्वर्गवासी उमेश कडोळे उत्कृष्ट डफळावादक सबळवादक गायक होते त्यासोबतच ते चांगले साहित्यिक होते या वनौषधी वनात आज त्यांच्या स्मृतिपित्यर्थ लागवड करण्यात आलेल्या वृक्षांच्या रूपाने त्यांच्या स्मृती जपल्या जातील मठसंस्थांतर्फे त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे त्यानंतर दोन मिनिटे उभे राहून सर्वांनी सामूहिक मौन श्रद्धांजली अर्पण केली शेवटी स्वर्गवासी उमेश कडोळे स्मृतिपित्यर्थ श्री क्षेत्र रामगाव रामेश्वरांच्या औषधी वनात आवळा व कडुलिंबाच्या बियांची लागवड आणि मठाच्या आवारा श्री मातर्डनाथ गुरु अभेद्यनाथ श्री नागनाथ गुरु अभेदनाथ या संत मंडळी वेदाभ्यासक रोहिती महाराज महाजन तसेच ह भ प लोमेश पाटील चौधरी अशोकराव मुद्गल देवमन मोरे शेषराव पाटील इंगोले नंदकिशोर कव्हळकर सुधाकर इंगोले गोपाल मुदकल अशोक हांडे दिनेश गाडके विजय खंडार प्रमोद गीते बाळकृष्ण काडे विलास साखरकर हब हप मानिक महाराज हांडे चेतन इंगोले सुरेश हांडे विलास डोंगरे भारत हांडगे चिरंजीव अथर्व कडोळे यांचे तसेच महिला मंडळी संगीता इंगोले संगीता मुत्कल आशा महाजन सविता गाडगे कांता लोखंडे इंदिरा मात्रे इत्यादींच्या हस्ते आवड्याच्या झाडाचे वृक्षारोपण करण्यात येऊन श्री रामनाथ महाराजांचा महाप्रसाद करण्यात आला कडोडे परिवाराकडून संत मंडळीसह भजनी मंडळींचा मानसन्मान करण्यात येऊन संजय कडोडे कलमेश कडोळे दिनेश कडोळे अथर्व कडोळे सरला कल्मेश कडोळे यांनी सर्वांचे आभार मानले ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा